पहिल्यांदा मला या ठिकाणी रोहितजी हे सांगायचं आहे की हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच आपण ऐकलं की राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणतायत की तलाठ्याचा पेपर फुटलाच नाही किंवा TCS आणि IBPSने ज्या काही परीक्षा घेतल्या त्यातला कुठलाच पेपर फुटला नाही आणि त्याचं फेक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न विद्यार्थी संघटना, विद्यार्थी प्रतिनिधी करतायत. आता माननीय आमदार भास्करराव जाधव यांच्या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस साहेब काय म्हणले हे एकदा ऐका.
मी जे फेक नरेटिव्ह सांगितलं तोच तुम्ही मांडला. सांगतो, हा व्हॉट्सअप मेसेज आणि एक पुण्याला नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे आणि त्या वेबसाईटचं कामच हे आहे. नाही नाही, मी सांगतो, नाही ती पहिलेपासून, पण आता ती काही लोकांनी अक्वायर केली आहे. गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. मी जरा शांत माणूस आहे म्हणून प्रत्येक वेळी देत नाही, पण सांगतो, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठले घोटाळे झालेले नाही आहेत, म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सॲप वाचून दाखवलं ना आम्हाला, व्हॉट्सॲपच होता ना, तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. तुमच्यावर नाही, तुमच्यावर नाही, तुम्हाला तो अधिकार आहे. ज्यांनी हा फेक नरेटिव्ह तयार केला त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार आहे. कारण सांगतो, हाच प्रयत्न आहे या महाराष्ट्रामध्ये काही लोक हा प्रयत्न करतायत की मुलांमध्ये अनरेस्ट कसा उभा करता येईल. बघा, हे चांगलं नाही आहे, आपल्या समाजाकरता चांगलं नाही आहे. चूक असेल तर चूक म्हटलंच पाहिजे, पण अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. 1 लाख लोकांना 1 लाख नोकऱ्या केवळ 2 वर्षाच्या कालावधीमध्ये ट्रान्सपरंट पद्धतीने देणारं हे सरकार आहे. तथापि
आता हे ऐकल्याच्या नंतर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा ज्यांनी TCS आणि IBPS मार्फत परीक्षा दिली आणि आजपर्यंत आपण या परीक्षांमध्ये कसा घोटाळा झाला हे सर्व प्रसारमाध्यमांवरून ऐकलं. आपण ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या विद्यार्थ्यांनी स्वतः पाहिलं, FIR दाखल झाल्या, काहींची चौकशी करण्यासाठी त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला बोलवण्यात देखील आलं. हे कुणी बोलवलं, FIR कुणी दाखल केला? तर ज्या खात्याचे तुम्ही मिनिस्टर आहात, ज्या गृह खात्याचा तुम्ही कार्यभार सांभाळताय, त्याच गृह खात्याच्या, त्याच पोलीस डिपार्टमेंटच्या, त्याच पोलिसांनी FIR दाखल केली होती. तरी पण तुम्ही म्हणताय की फेक नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करता. आता पेपर फुटला, पेपर फुटला, पेपर फुटला हे ज्यावेळेस विद्यार्थी म्हणतायत, विद्यार्थी संघटना म्हणतायत, मीडियावाले म्हणतायत आणि आपले लोकप्रतिनिधी म्हणजे आपल्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा माहिती आहे की पेपर फुटतायत की नाही फुटतायत, त्यांच्यापर्यंत सुद्धा हे विषय गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा हे विषय मांडलेले आहेत.
आता जर तुम्ही म्हणताय की हे फेक नरेटिव्ह करणाऱ्यांवरती आम्ही गुन्हे दाखल करणार आणि आजच नागपूरमध्ये MPSC समन्वय समितीवरती एक गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे, ठीक आहे, त्याच्यावरती मी बोलणार आहेच. परंतु तुम्ही सांगताय की पुण्याला एक वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरून फेक नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याच्यावरती केला जातोय आणि विद्यार्थ्यांना भटकवलं जाते. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय, तुम्हाला आम्ही एक अभ्यासू नेतृत्व म्हणून पाहत आलोय. तुम्ही सांगताय की 1 लाख नोकऱ्या दिल्या, या 1 लाख नोकऱ्या दिल्या नाही दिल्या याच्यावर देखील मी बोलणार आहेच. परंतु स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75,000 पदांची भरती केली जाणार आणि 15 ऑगस्ट 2023 पर्यंत काहीतरी तुम्ही संपूर्ण नोकऱ्या नियुक्त्या देणार अशी घोषणा देखील केली होती, परंतु ती झाली नाही. आणि आज तुम्ही म्हणताय की 2 वर्षामध्ये 1 लाख नोकऱ्या दिल्या. 1 लाख नोकऱ्या आणल्या कुठून आणि ह्या दिल्या कुणाला? आणि त्याच्यात तुम्ही म्हणताय की जे काही घोटाळे झाले त्याच्यात फेक नरेटिव्ह केलं जातंय. आता दुसरा तुमचा एक होता की इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसच्या माध्यमातून कुठेतरी कॉपी करण्याचा प्रयत्न झाला. अहो, पेपर फुटला म्हणजे हे काय ऑफलाईन पेपर होते का? हे ऑनलाईनच पेपर होते ना. याच्यामध्ये ऑनलाईन पेपरमध्ये तुम्ही स्कॅन करून प्रश्नपत्रिका बाहेर पाठवताय, त्याची उत्तरं तुम्हाला आतमध्ये ऐकायला येत आहे, याच्या तक्रारी तुमच्याकडे येत आहेत आणि याच्यावर कुठलीच कार्यवाही होत नाही. सेंटरचे सेंटर मॅनेज होत आहेत आणि तुमच्याच पोलीस खात्याने काही सेंटर, TCSने काही सेंटर हे रद्द केले. ते रद्द का केले? त्यांची मान्यता का काढून घेतली? का तर तिथं कॉपी झाली, तिथं पेपर फुटला गेला, तिथून पेपर बाहेर गेला, त्याची प्रश्नांची उत्तरं आतमध्ये पुरवली गेली, यालाच पेपर फुटला म्हणतात. पेपर फुटला म्हणजे काय, ते काय 10वी 12वीचा पेपर किंवा कॉलेजचा पेपर आतमधून कोणतरी बाहेर आणला तो दिला, याला पेपर फुटला आता म्हणत नाहीत. त्याच्यात हे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून घेतला जाणारा पेपर आहे आणि तो इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या मार्फतच फोडला गेला. आणि याला जर तुम्ही म्हणत असाल की पेपर फोडला गेला नाही आणि कुठंच गुन्हा दाखल झाला नाही, तुम्ही म्हणताय की इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसच्या माध्यमातून कॉपी झाली, मग इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसच्या माध्यमातून जर कॉपी झाली तर ती सार्वजनिक होऊ शकत नाही का? त्याला पेपर फुटला म्हणता येणार नाही का? आता दुसरा व्हिडिओ पहा. आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रश्नाला उत्तर देताना तुम्ही काय म्हटलात?
पण आता मी सांगितल्याप्रमाणे 1 लाख लोकांना नियुक्ती देत असताना या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं जर राज्य सरकारने काम केलं असेल, आता हे खरं आहे की एखाद्या ठिकाणी गडबड करायचा प्रयत्न झाला, प्रयत्न आणून पडला, त्या ठिकाणी जे काही आपल्याला काम करायचंय ते काम आपण केलं, पण हे चुकीचं आहे. या ठिकाणी 1 लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे, हा देशातला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
कुठल्याही एका राज्याने इतक्या कमी वेळामध्ये एवढ्या नियुक्त्या द्यायच्या. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे अध्यक्ष महोदय, पेपर फुटीच्या संदर्भातला केंद्र सरकारने कायदा केल्यानंतर राज्य सरकारने देखील तो कायदा करण्याचा मनोदय हा मागच्याच अधिवेशनामध्ये घोषित केला आहे.
आता हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर तुम्ही म्हणताय की एकच FIR झाली. रोहित दादांच्या प्रश्नाला उत्तर देताना तुम्ही म्हणताय एकच FIR झाली आणि तलाठ्याचे पेपर का पुढे ढकलले किंवा परत का घेण्यात आले, तर त्याच्यात प्रश्नाची उत्तरं चुकली होती. अहो, बाकी ज्या ज्या सेंटरवरती कारवाया झाल्या, ज्या ज्या सेंटरवरती FIR दाखल झाले, ज्या विद्यार्थ्यांवरती FIR दाखल झाले त्या FIR तुम्ही दाखवत नाहीत. तुम्ही फक्त म्हणताय एकच FIR झाली. आणि आज तुम्ही आणखी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगताय की 47 FIR झाल्या. रोहितदादांच्या प्रश्नाला उत्तर देताना तुम्ही सांगताय एकच FIR झाली, आज तुम्ही सांगताय 47 FIR झाल्या, त्याचा देखील व्हिडिओ मी पुढे दाखवतोय. आता हे सगळं होत असताना तुम्ही म्हणताय की पेपर फुटलाच नाही आणि आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांचं तुम्ही नाव घेतलं की त्यांनी पेपर फुटी संदर्भात एक शिष्टमंडळ आमच्याकडे घेऊन आले होते. आदरणीय आमदार रोहितदादा पवार असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, बच्चू कडू साहेब असतील, निरंजन डावखरे साहेब असतील आणि इतर आमदार असतील की ज्यांनी पेपर फुटी संदर्भात आजपर्यंत अनेकदा तुमच्यापर्यंत निवेदनं पोहोचवलेत. आपल्या पक्षातील आमदारांनी देखील आपल्यापर्यंत हे विषय मांडलेले आहेत. आपल्या पक्षातील आमदारांना देखील हे माहिती आहे की हे पेपर फुटी झाली आहे का नाही झाली. तुम्ही काही अधिकाऱ्यांना विचारताय आणि अधिवेशनामध्ये फक्त विरोधी पक्षाला उत्तर द्यायचंय म्हणून तुम्ही तुमची बाजू रिटून नेताय. माननीय उपमुख्यमंत्री महोदय साहेब, आज तुम्हीच सांगितलेलं आहे की 70 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. आता हे 70 लाख विद्यार्थी आले कुठून, आकडा तुम्ही आणला कुठून हे मला माहित नाही, पण तुम्हीच सांगितलं, तो व्हिडिओ मी पुढे दाखवणार आहे. परंतु तुम्ही जर सांगताय 1 लाख विद्यार्थ्यांना नोकरी दिली, हो 1 लाख विद्यार्थी म्हणजे 1 लाख कुटुंब आहेत. आणि हे जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत ना, तुम्ही जे सांगताय 70 लाख विद्यार्थी, 70 लाख विद्यार्थी म्हणजे 70 लाख कुटुंब. या 70 लाख कुटुंबांना तुम्ही फक्त विरोधी पक्षासमोर अधिवेशनात तुम्हाला उत्तर द्यायचंय म्हणून तुम्ही 70 लाख कुटुंबांचा रोष वढवून घेताय. आज तुम्ही जर तुमच्याच पक्षातील जे आमदार अभिमन्यू पवारांसारखे आमदार आहेत की विद्यार्थ्यांसाठी तळमळीने काम करतायत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न ते तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत, ते तुम्हाला माहिती आहे.
कुठले कुठले प्रश्न ते तुमच्यापर्यंत घेऊन आले हे तुम्हाला माहिती आहे. त्यांना विचारा तुम्ही की विद्यार्थ्यांची परिस्थिती काय आहे, विद्यार्थ्यांचा रोष काय आहे, आणि तुम्ही फक्त उत्तर द्यायचंय म्हणून पोटतिडकीने ओरडून सांगताय की पेपर फुटलाच नाही, पेपर फुटलाच नाही. अहो, लाखो विद्यार्थी इकडे ओरडून सांगतात पेपर फुटला नाही आणि तुम्ही एकट्या अधिवेशनात हातात कागद घेऊन सांगतात पेपर फुटलाच नाही, पेपर फुटलाच नाही. फक्त 47 FIR झाल्या. अहो, त्या 47 FIR, एका FIR मागे किती विद्यार्थी अडलेत, किती सेंटर दडलेत, हे एकदा तुम्ही बाहेर येऊन विद्यार्थ्यांना विचारा, तुमच्याच लोकप्रतिनिधींना विचारा. ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले, ज्या ज्या सेंटरवरती या कॉपी केस झालेत किंवा पेपर फुटलेत किंवा उत्तर बाहेर गेलेत, प्रश्न बाहेर गेलेत, त्याचे प्रश्नांचे फोटो बाहेर गेलेत किंवा इतर काही पद्धतीने. आता काही गोष्टी अशा आहेत की त्या मोगम बोलण्यात अर्थ नाही, एवढ्याला पद विकलं गेलं, तेवढ्याला पद विकलं गेलं, परंतु ह्याही गोष्टी झालेल्या आहेत, परंतु त्याचे आता डायरेक्ट पुरावे तुम्हाला देता येणार नाहीत. आज तुम्ही म्हणताय की कुठलाच पुरावा नाही. मुंबईचा पोलीस भरतीचा पेपर फुटला, त्याचे पेपरचे फोटो, पेपर चालू असतानाचे फोटो बाहेर आलेत, त्याची FIR मुंबईमध्ये दाखल आहे. आमच्यातलंच राहुल कवटीकरनी ती फिर्याद दिलेली. म्हणजे हे सगळं समोर असताना तुम्ही म्हणता पेपर फुटलाच नाही. पेपर फुटलाच नाही हे तुम्ही म्हणूच कसं काय शकता? तुम्हाला पण माहिती आहे पेपर फुटलाय. आणि तुम्ही जर फक्त पेपर फुटलाय या शब्दाला धरून जर म्हणत असाल की यांच्यावर गुन्हे दाखल करणार, फेक नरेटिव्ह तयार करतायत, पेपर फुटलाच नाही, कुठेतरी कॉपी झाली, मग महाविद्यालयात देखील कॉपी होती, असं जर तुम्ही म्हणणार असाल तर याला काही अर्थ नाही. आता दुसरी गोष्ट, तुम्ही आजच्या एका प्रश्नाच्या उत्तराला सांगितलं की आम्ही 75,000 पदांची घोषणा केली, त्याच्यानंतर आम्ही 57,452 नियुक्त्या दिल्या, 19,853 नियुक्त्या पेंडिंग आहेत, त्यांना एक महिन्यात नियुक्त्या देऊ, आणि तुम्ही सांगताय की 77,305 नोकऱ्या दिल्या. हा व्हिडिओ तुमचा एकदा ऐकूयात.
मला या सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचं आहे की या सरकारने नोकर भरती पारदर्शीपणे करून नोकर भरतीचा रेकॉर्ड तयार केला. रेकॉर्ड. आपण 75,000 पदं भरायची घोषणा केली होती. नवीन सरकार आल्यानंतर 75,000 पदं भरायची आपण घोषणा केली होती. 57,452 लोकांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. 19,853 लोक यांची सगळी परीक्षा झाली, सगळं झालं, जवळपास कागदपत्राची पडताळणी पुरी झाली. पुढच्या एक महिन्यात नियुक्ती आदेश त्यांच्या हातामध्ये जाणार आहे. या दोनची जर आपण टोटल केली तर ही 77,305 लोकांना नोकरी देण्यात आलेली आहे.
हा रेकॉर्ड आहे. कुठल्याही सरकारचा काळ आपण शोधून काढा. आणि आणि ऐका ऐका, आणि आता ज्याची कारवाई सुरू आहे, जी पुढच्या 3 महिन्यात आपण संपवू, अशी पदं आहेत 31,201. म्हणजे 2 वर्षाच्या काळात, 2.25 वर्षाच्या काळात 1 लाख लोकांना नोकरी देण्याचा विक्रम, सरकारी नोकरी देण्याचा विक्रम या सरकारने केलाय. आणि हे सगळं करत असताना आपण जर बघितलं, काही नरेटिव्ह देखील तयार होतात, म्हणून मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की साधारणपणे आपण किती लोकांची परीक्षा घेतली माहिती आहे? आपण परीक्षा घेतली जवळपास 70 लाख विद्यार्थ्यांची, म्हणजे 69,15,471, 59,15,471. यातल्या काही लोकांनी 4-4 दिले असतील, 5-5 दिले असतील, पण एवढ्या परीक्षा आपण घेतल्या आणि ही पदं आपण त्या ठिकाणी भरली. आणि या परीक्षा घेत असताना या सरकारमध्ये पेपर फुटीची एकही घटना नाही, एकही नाही, एकही पेपर. जुन्या सरकारच्या काळातल्या सगळ्या घटना मी घेऊन आलो आहे पेपर फुटीच्या. पेपर फुटीचा एकही FIR नाही. FIR कशाचे झाले आहेत? FIR झाले नाही तसं मी म्हणत नाही. तुम्ही पेपरच्या बातम्यांवर जाऊ नका वंजारी साहेब, मी अधिकृत सांगतो, आणि नसेल तर माझ्यावर हक्कभंग आणा, अडचण नाही आहे. हा, मी हक्कभंग आणा. मी आपल्याला सांगतो, या व्यतिरिक्त 47 घटना घडल्या आहेत. पण त्या कशा घडल्या आहेत? बोगस उमेदवार बसवला, कॉपी करताना पकडलं, इलेक्ट्रॉनिक साधनाचा वापर केला, म्हणजे याच्यामध्ये सरकारी यंत्रणा फेल नाही झाली. काही लोकांनी हा प्रयत्न, 47 FIR केल्यात आम्ही.
आता याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की 70,000 पदांची, 75,000 पदांची घोषणा केली, त्याच्यात 77,452 पदं नियुक्त्या दिल्या, 19,853 पदांना तुम्ही एक महिन्यात नियुक्त्या देणार. तुम्ही एक वर्षात 75,000 पदं भरणार होते, आता एक महिन्यात या 19,853 भरणार की नाही भरणार? आणि आता पुढची आणखीन एक गोष्ट, तुम्ही त्याच्यात म्हणताय की पुढील 3 महिन्यात 31,201 पदे आम्ही भरणार. आता हे नेमके आणले कुठून आणि कोणते आणि कधी भरणार? म्हणजे तुम्हाला मागच्या 2 वर्षात ही सगळी पदं भरता आली नाहीत, तरीही तुम्ही म्हणताय की आम्ही मागील 2 वर्षामध्ये 1,08,000 तरुणांना सरकारी नोकरी दिली. आता हे 1,08,000 तरुण नेमकं आहेत कुठं हेच आम्हाला एकदा बघायचे आणि ही माहिती तुम्ही पुरवली पाहिजेत. तुम्ही जसं म्हणताय ना की ही माहिती पुरवा, ती माहिती पुरवा, तुमच्या अधिकाऱ्यांकडून एकदा माहिती घ्याच. ही 1,08,000 तरुणांना हे आज पुढच्या तुम्ही म्हणताय ना 3 महिन्यात, पुढच्या 3 महिन्यांनी एकदा 1,08,000चा आकडा निवडणुकीच्या आधी ह्या जनतेसमोर येऊ द्या. फक्त त्याचं पण फेक नरेटिव्ह नसावा, हे एकदा चेक करून हे करा. तुम्हीच सांगता या व्हिडिओमध्ये की 47 FIR झाल्या. आधीच्या एका उत्तराला तुम्ही सांगताय की एकच FIR झाली. आता या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही फक्त स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही जे याच उत्तरामध्ये सांगितलं की 70 लाख विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता आली, 70 लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. अहो 70 लाख विद्यार्थ्यातला फक्त काही ठराविकच विद्यार्थी आहेत की ते म्हणत नाहीत पेपर फुटलाय, कारण ते पेपर फोडणारे येतं, जे पेपर फोडणारे आहेत तेच म्हणत नाहीत फक्त, पण बाकी प्रत्येकाच. हा तुम्ही सांगितलं की पुण्यामध्ये एक वेबसाईट काम करते, एक ट्विटर हँडलर आहे, त्याच्यावरून काम होतं. तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचं अकाउंट चेक करा आणि तुम्हाला किती ट्विट आलेत विद्यार्थ्यांचे हे चेक करा, याच्यावरून तरी कळेल तुम्हाला. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना विचारण्यापेक्षा तुमच्या लोकप्रतिनिधींना, तळागाळातल्या तुमच्या कार्यकर्त्यांना विचारा की काय नक्की झालं या परीक्षांमध्ये, ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील. आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, आदरणीय गृहमंत्री महोदय, मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आज एक आश्वासक चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही ज्या तळमळीने सांगितलं ना 1 लाख नोकऱ्या आम्ही दिल्या, निश्चित जर तो आकडा खरा असेल तुमचं अभिनंदन. आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही खरंच पहिले असाल भारतामध्ये सर्वात जास्त नोकऱ्या तुम्ही दिल्या. जसं तुम्ही आबांचं नाव घेतलं तसंच भविष्यामध्ये तुमचं देखील नाव मरेपर्यंत विद्यार्थी काढतील, परंतु फक्त हा आकडा खरा असावा. आणि तुम्ही ज्या पोटतिडकीने म्हणताय की पारदर्शीपणे आणि प्रामाणिकपणे या परीक्षा झाल्यात, हा प्रश्न फक्त प्रामाणिकपणे स्वतःच्या मनाला विचारा आणि तुमच्या अधिकाऱ्यांकडून जी माहिती घेतली ते एकदा तुमच्याच पक्षातील लोकप्रतिनिधींकडून पडताळून पहा, पेपर फुटला की नाही फुटला. आता पेपर फुटण्याचं तुम्ही जर म्हणत असाल की पेपर ॲज it is बाहेर आला म्हणून त्याला पेपर फुटला म्हणत असाल आणि बाकीच्याला तुम्ही कॉपी म्हणत असाल तर त्याला कोणीच काही करू शकत नाही, कारण ते तुम्ही शब्दात पकडताय. तुम्ही म्हणताय की पेपर फुटला नाही, मग TCSच्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई का झाली, TCSच्या कर्मचाऱ्यांवरती FIR दाखल का झाली, याची तुम्ही चौकशी केली का? ज्या ज्या विद्यार्थ्यांवरती FIR दाखल झाली त्याची तुम्ही चौकशी केली का? आता तुम्हाला एकच उदाहरण देतो. लातूरमध्ये एक गुरु ऑनलाईन नावाचं सेंटर आहे, ते तुम्हाला रद्द करावं लागलं. सेंटर का करावं लागलं? कारण त्याच्यावरती काहीतरी घोळ झाला म्हणून तुम्ही ते सेंटर रद्द केलं. बरं, ते सेंटर रद्द झाल्याच्या नंतर ज्या विद्यार्थ्यांवरती कारवाई FIR दाखल झाली त्या विद्यार्थ्यांचं पुढं काय झालं? जे काय 60-70 विद्यार्थी असतील, 74 विद्यार्थ्यांना चौकशीसाठी तपासासाठी बोलवलं होतं, त्यांचं काय झालं हे तुम्ही सांगितलं का? आणि जे गुरु ऑनलाईन सेंटर आहे का, ह्या गुरु ऑनलाईन सेंटरचे एकदा तुम्ही चौकशी करा. त्या सेंटरवरून जे पास झालेत का, ज्याचं ते सेंटर होतं का, त्याचेच नातेवाईक जवळजवळ 25-30 नातेवाईक हे तुम्हीच चेक करा. आता 25-30 नाही ते नातेवाईक शिल्लक झाले, मग हे कसे होतात? बरं, हे सगळं तुम्हाला समोर दाखवत असताना, याचे पुरावे दिलेले असतानाही तुम्ही म्हणताय पेपर फुटला नाही आणि एकही एकदम प्रामाणिकपणे आणि पारदर्शीपणे ही परीक्षा तुम्ही घेतली. साहेब, निवडणुका समोर आलेल्या आहेत, ज्या संघटनांवरती तुम्ही कारवाई करण्याचे आदेश देताय किंवा कारवाई करण्याची धमकी देताय, एवढ्याच तत्परतेने जर तुम्ही या पेपर फोडणाऱ्यांवरती, याचे जे काही एजंट आहेत यांच्यावरती आणि यांच्यावर FIR दाखल झाली यांच्यावरती जर कारवाई केली असती ना साहेब, तर आज या तरुणांवरती हा दिवस आला नसता. साहेब, गोरगरीब कुटुंबातील हे विद्यार्थी येतं, आता किती आर्थिक व्यवहार झाला हे माहीत नाही. तुम्ही सांगितलं की 70 लाख विद्यार्थी आहेत की ज्यांनी परीक्षा दिली. अहो 70 लाख विद्यार्थ्यांनी 1-1 हजार रुपयांनी पैसे भरले. आता कसा कॅल्क्युलेशन करायचं तुम्हीच करा, कारण ते आकडे फक्त वरच्या लेवलला मोठे वाटतात, पण 1,000साठी आहे ना त्याचे आईबाप रात्रंदिवस दुसऱ्याच्या रानात काम करतात, याची जाणीव तुम्हाला नाही आहे. आणि याच विद्यार्थ्यांच्या जागा मोठ्याल्यांच्या लोकांनी, श्रीमंत लोकांनी लाखो रुपये देऊन घेतल्या. हे जर अशा पद्धतीने जर होणार असेल, आज तुम्ही सांगताय आमचं पुढं सरकार आल्याच्यानंतर, पुढं सरकार आल्याच्यानंतर ते येण्यासाठी या तरुण वर्गाला कुठंतरी असं तुम्ही नजरअंदाज करून चालणार नाही, यांच्याकडे लक्ष द्या. आणि 70 लाख जर आकडा तुम्ही म्हणताय तर एक 70 लाख विद्यार्थी नाहीत, 70 लाख कुटुंब आहेत. 100-200 आमदारांना अधिवेशनामध्ये उत्तर देण्यासाठी तुम्ही एवढ्या जीवाच्या आकांताने ओरडून सांगितलं की पेपर फुटलाच नाही, पेपर फुटलाच नाही, त्याच्यापेक्षा 1000 पट आकांताने हेच 70 लाख विद्यार्थी म्हणतायत पेपर फुटलाय साहेब. आणि हा पेपर फुटलेला असताना तुम्ही म्हणताय तर हे 70 लाख विद्यार्थी नाही, 70 लाख कुटुंब, आता आकडा आहे का नाही माहीत नाही मला, 70 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि 70 लाख विद्यार्थी परीक्षा देतात का नाही, परंतु माझ्या माहितीनुसार 10-15 लाख जे काही विद्यार्थी आहेत साहेब, आणि हे 10-15 लाख कुटुंब जे आहेत ना, हे मात्र समोर निवडणूक आहे आणि याच्यात कुठंतरी विचार करतील, हा विचार करून तरी आपण विचार करावा. आणि माझी आपल्याच पक्षातील जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडतात त्या सर्व आमदारांना एक कळकळीची विनंती आहे की कृपया आपण आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य समजून सांगा. तुम्ही खूप चांगलं काम करताय, विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी तुम्ही काम करताय. अभिमन्यू पवार साहेब असतील, बच्चू कडू साहेब असतील, निरंजन डावखरे साहेब असतील, आता नावं सगळ्यांची आठवत नाहीत, पण तुमच्याच पक्षातील खूप चांगले आमदार साहेब काम करतायत. कृपया तुम्ही या विषयाचं गांभीर्य समजून सांगा. आणि शेवटी एक सांगतो, गुन्हे दाखल करा, विद्यार्थी प्रतिनिधींवरती गुन्हे दाखल करा, संघटनांवरती गुन्हे दाखल करा, आमच्यावरती गुन्हे दाखल करा तुम्ही, हरकत नाही. परंतु तुम्ही गुन्हे दाखल केले म्हणून काय हा अन्याय सहन करायला विद्यार्थी मोकळे नाहीत आणि आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. आमची तोंड बंद करताल आणखीन कुणीतरी तयार होईल, त्याच्या आमची तोंड बंद करण्यापेक्षा सिस्टीम सुधरावा, हे जे काय घोटाळे होत आहेत हे थांबवा. आणि हे जे तुम्ही म्हणताय फेक नरेटिव्ह, तर मी म्हणतो तुम्ही जो फेक नरेटिव्ह तयार करताय ना तो कुठंतरी थांबवा. समोर निवडणुका आहेत, एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद.